नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner academy मध्ये तुमचं स्वागत आहे. मी धीरज कुमार. विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग हा टॉपिक तुम्हाला एकदम हार्ड जात असेल तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुमच्या लक्षात येण्यासाठी आपला यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. The Winner Academy Amravati type करा आणि खाली सबस्क्राईब दाबा. बेल आयकॉनची बटन सुद्धा आहे, ते सुद्धा दाबू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि इंस्टाग्रामला the winner academy Amravati जर टाकलं तुम्ही तर तुम्हाला इंस्टाग्राम सुद्धा फॉलो करता येते विद्यार्थी मित्रांनो. जर पेपर्स पाहिजे असेल, आपल्या अकॅडमीचे प्रॉपर पेपर्स पाहिजे असेल, खूप सुंदर असे पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते टेलिग्रामला the winner academy Amravati करून सुद्धा तुम्ही जर टाकलं तर तुम्हाला टेलिग्रामवर सुद्धा आपले पेपर्स अवेलेबल होईल. फक्त एवढंच आहे की त्याची जी आन्सर की आहे ती थोडी उशिरा मिळते विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही तो पेपर सोडवून आपली आन्सर की तुम्हाला सोमवारी करेक्ट चांगलं करून, चुका झालेल्या असेल त्या व्यवस्थित करून सोमवार मंगळवारी आपली आन्सर की भेटते. तेवढा त्रास तुम्हाला सहन करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. चला तर बघूया प्रयोग. प्रयोग हा जर टॉपिक आहे, प्र प्लस योग म्हटलं तर कसं होते रे? प्रयोग. प्र प्लस योग म्हटलं तर काय होते? प्रयोग. तर आता मला एक गोष्ट सांगा की प्रयोग बघत असताना सगळ्यात महत्वाचं आपल्याला हे बघायचं आहे की प्रयोग बघत असताना आपल्याला तीन गोष्टी महत्वाच्या प्रयोगामध्ये जे मिश्रण असतात. तर एक आहे कर्ता, कोणता आहे रे बेटा? आणि दुसरा आहे कर्म, दुसरं काय रे? आणि तिसरा काय? क्रियापद. या तिन्ही याचं मिश्रण जर म्हटलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये कायच्यामध्ये करायला लागेल? प्रयोग मध्ये. मग महत्वाचं काय? तर महत्वाचं हे आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कर्ता सुद्धा काढता आला पाहिजे, कर्म सुद्धा काढता आलं पाहिजे आणि क्रियापदामधून तुम्हाला कर्ता कर्म सुद्धा ओळखता आला पाहिजे. लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, जर मी म्हटलं राम आंबा खातो, काय म्हटलं रे? आंबा खातो. जर मी म्हटलं तुम्हाला राम आंबा खातो, लक्ष दिलं. आता आपल्याला काय काढायचं आहे? आपल्याला काढायचं आहे कर्ता. मग कर्ता काढत असताना सगळ्यात महत्वाचं क्रियापद. मग क्रियापद वाक्याच्या कुठं असते? डोक्यावर असते का माझ्या? मग कुठं असते? शेवटी असते, वाक्याच्या शेवटी. मग आता वाक्याच्या शेवटी जर क्रियापद असत, मग याच्यातला क्रियापद कोणता आहे? अरे जोरानं सांगा. खातो हे क्रियापद आहे. क्रियापदाचा मूळ धातू, मूळ शब्द बाहेर काढायचा आहे. मग कोणता शब्द आहे रे? हा हा मूळ धातूचा मूळ शब्द बाहेर काढलेला आहे तुम्ही. मग आता मला एक गोष्ट सांगा, जर कर्ता ओळखायचा आहे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कर्ता ओळखण्यासाठी कोणता काय लावा लागते रे? नारा. नारा कोण असा प्रश्न विचारायला लागते. काय म्हटलं रे मी? मग इथं मी नारा लावलं आणि कोण असा प्रश्न केला, कोण असा काय केला रे? प्रश्न केला. बघा राम आंबा खातो, आता मनात खा बाहेर काढला आपण, मना बरं रे कोण येते बाहेर? राम. हा काय झाला तुमचा? कर्ता झालेला आहे. राम काय झाला? मी जर म्हटलं तुम्हाला सचिन क्रिकेट खेळतो, काय म्हटलं मी? याच्यातलं क्रियापद कोणतं आहे रे? खेळतो हे क्रियापद आहे. त्याच्यातला मूळ शब्द बाहेर काढा, काय? खेळ. मग कोणता शब्द लावा लागेल त्याला? खेळणारा कोण? खेळणारा कोण? हा काय भेटला आपल्याला? किती सोपी आहे, किती सुंदर आहे. लक्ष द्या इकडे, नंतर समोर लक्ष द्या इकडे. बघा आता आपल्याला काढायचं आहे कर्म. कर्ता काढता आला सगळ्याला? आता काय काढायचं आहे? मग कर्म काढायचं आहे तर कर्म सगळ्यात पहिले माहित आहे का तुम्हाला काय आहे? तर सोसणारा भोगणारा कोण असते? अरे सोसणारा भोगणारा कोण असते ही गोष्ट तुम्हाला माहित असली पाहिजे. जर कर्म बाहेर काढायचं आहे तर काय काय लावा लागेल आपल्याला मूळ धातूला? न्याची क्रिया कोणावर? बरोबर झाली. बघा राम आंबा खातो, खाण्याची क्रिया न्याची लावा लागते. न्याची क्रिया कोणावर घडली? क्रिया कोणावर घडली? खाण्याची क्रिया कोणावर घडली? अरे खाण्याची क्रिया कोणावर झाली? आंबा हे काय? सोसणार भोगणार, म्हणजे आंबा काय भेटलं तुम्हाला? कर्म भेटलं. काय भेटलं बेटा? कर्म भेटलं. सचिन क्रिकेट खेळतो, खेळणारा कोण? खेळण्याची क्रिया कोणावर झाली? क्रिकेट हे काय झालं? कर्म झालं. सोसणारा भोगणारा आहे. समजू राहिलं नाही समजू राहिलं? समजू राहिलं का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला कर्ता सुद्धा काढता येते विद्यार्थी मित्रांनो, आणि कर्म सुद्धा काढता येते. प्रयोग पाहत असताना ही मूळ बाब तुमच्या लक्षात असली पाहिजे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मी तुम्हाला म्हटलं आता तुम्ही कुठं कन्फ्युज होणार, बघा लक्ष द्या. जर आता हे पुसून घेऊ का रे? बरं लक्ष द्या आता इकडे. आता हे दोन तुम्हाला एक कर्ता सुद्धा काढता येते आणि कर्म सुद्धा काढता येते. आता तुमचा प्रॉब्लेम कुठं जाते? जर मी तुम्हाला म्हटलं राम शाळेत जातो, काय म्हटलं मी? राम शाळेत जातो, बरोबर आहे. आता इथं बघा काय होतं, याच्यातला क्रियापद कोणता आहे? अरे क्रियापद कोणता आहे? जातो हे क्रियापद आहे. जातो हे काय आहे? क्रियापद कुठं असते? वाक्याच्या पाहिजे नाही तर इथं सांगितलं, इथं होईल ते कुठं राहते? वाक्याच्या शेवटी, म्हणजे जातो. मग याच्यातला मूळ धातू काय? जा, बरोबर आहे. याच्यातला मूळ धातू झाला जा. मग आता तुम्हाला कर्ता बाहेर काढायचा आहे. मग कर्ता बाहेर काढत असताना याला काय लावावं लागते? जाणारा कोण? राम. हे काय झालं? अरे काय झालं? काय झालं? राम हा झाला कर्ता. मग आता बघा तुम्हाला आता काढायचा आहे क्रिया, आपलं कर्म काय काढायचं आहे? कर्म काढायचं. काय लावावं लागते बेटा? कोणाला लावा लागते? अरे कोणाला लावा लागते? ह्या मूळ धातू क्रियापदाच्या मूळ धातू. मग इथं काय लावा?
जाण्याची क्रिया कोणावर झाली? अरे राम निघालं म्हणजे राम सुद्धा काय झालंय? कर्म. काय झालं? इथं शाळे शाळा नाही निघाली, बरोबर आहे नाही आहे? म्हणजे दोन्ही क्रिया कोण करून राहिलेला आहे? दोन्ही क्रिया कोण करून राहिलेला आहे? मी जर म्हटलं राम आंबा खातो, काय म्हटलं होतं? खाणारा कोण? खाण्याची क्रिया कोणावर झाली? अरे पण आता इथं काय होऊ राहिलं? राम शाळेत जातो, जाणारा कोण? जाण्याची क्रिया कोणावर झाली? रामवर झाली. आणि दोन्ही क्रिया कोण करून राहिलेला आहे? राम करून राहिला. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही क्रिया कोण करून राहिलेला आहे? राम करून राहिला. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच दोन्ही क्रिया जर कर्ता आणि कर्म दोघेही जण करत असेल तर त्याच्यातला काय मानावं लागेल आपल्याला? कर्ता. काय मानावं लागेल? बरं बरं. म्हणजेच काय? कर्म म्हणजे सोसणारा भोगणारा. राम शाळेत चालला, कोण चालला? राम शाळेत चालला. शाळा येऊन आली का राम तो? नाही. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच काय? राम आंबा खातो, खाणारा कोण? राम. खाण्याची क्रिया कोणावर झाली? आंब्या. सोसणारा भोगणारा काय? आंबा. जर मी म्हटलं सचिन खुर्चीवर बसला, काय म्हटलं रे? बसणारा कोण? म्हणजे कर्ता झाला. बसण्याची क्रिया कोणावर झाली? मग खुर्ची कोण नाही आलं? सोसणारा भोगणारा कोण असते? सोसणारा भोगणारा कोण असते? सचिन असते. बरोबर आहे. मी जर म्हटलं दिलीप रस्त्यात पडला, काय म्हटलं रे? पडणारा कोण? पडण्याची क्रिया कोणावर झाली? रस्ता आला काय कर्म? सोसणारा भोगणारा कोण असते? कर्ता. आणि दोन्ही क्रिया जर समजा कर्ता आणि कर्म करत असेल तर त्याच्यातला कोण मानावा लागेल आपल्याला? कर्ता मानावा लागेल. आणि समोर आपलं उत्तर काढावं लागेल. समजलं का इथपर्यंत विद्यार्थी मित्रांनो? समजलं का तुम्हाला? आता कर्ता सुद्धा ओळखता येते, तुम्हाला कर्म सुद्धा काढता येते. समजलं का नाही समजलं? ठीक आहे. आता समोर पाहू आपण प्रयोगाचं. बघा, प्रयोगामध्ये जर आपल्याला पाहत असताना ह्या तीन बाबी खूप महत्वाच्या आहेत ज्या तुम्हाला आता समजून गेलेल्या आहेत. प्रयोग, प्रयोगाचे पोलीस भरतीला प्रश्न येऊ शकते तुम्हाला. प्रयोगाचे खालील किती प्रकार पडतात? काय म्हटलं मी? प्रयोगाचे खालील किती प्रकार पडतात? किती पडतात रे? कोणकोणते? कर्तरी प्रयोग, कोणकोणते? असे तीन प्रकार पडतात. जर पोलीस भरतीला त्यांनी विचारलं की बा खालील पैकी प्रयोगाचा खालील पैकी कोणता प्रकार नाही, काय म्हटलं मी? प्रयोगाचा खालील पैकी कोणता प्रकार नाही. जर समजा म्हटलं तुम्हाला तीन ऑप्शन दिले आणि चौथा जर दिला तुम्हाला एखादा कोणताही देऊन दिला, त्यांनी क्रियापद दिलं किंवा कोणतंही दिलं तुम्हाला, एखादं चौथं ऑप्शन कोणते दिलं तर कोणतं मारावं लागेल तुम्हाला? चौथं ऑप्शन मारावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. कारण क्रियापदा आपला सॉरी प्रयोगाचा पहिला प्रकार सुद्धा आहे कर्तरी प्रयोग. दुसरा प्रकार काय? तिसरा प्रकार. बरं चला, आता कर्तरी प्रयोग पाहत असताना सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, कर्त्याच्या लिंग वचन व पुरुषानुसार क्रियापद बदलते तेव्हा आपण काय म्हणतो रे? कर्तरी प्रयोग. काय म्हणतो रे?
कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार क्रियापद बदलते, त्याला काय, तेव्हा काय तयार होतो? कर्तरी प्रयोग तयार होतो. जर मी म्हटलं राम पुस्तक वाचतो, काय म्हटलं मी? राम पुस्तक वाचतो. काय म्हटलं मी? राम पुस्तक वाचतो. आता आपल्याला कर्तरी प्रयोग पाहायचा आहे. मग कर्तरी प्रयोग पाहत असताना लक्षात ठेवा, <clears throat> कर्त्याच्या लिंगानुसार कसं बदलते बघा. राम पुस्तक वाचतो, काय म्हटलं मी? बरं, याच्यातला क्रियापद कोणता आहे? अरे क्रियापद कोणता आहे? वाचतो आहे. मला एक गोष्ट सांगा, राम पुस्तक वाचतो याच्यातला मूळ शब्द काय काढला? वाचणारा कोण? अरे वाचणारा कोण? राम काय झाला? अरे काय झाला? वाचण्याची क्रिया कोणावर झाली? अरे वाचण्याची क्रिया कोणावर झाली? पुस्तकावर झाली. आणि पुस्तक काय झालं? अरे पुस्तक काय झालं? कर्म झालेलं आहे. पुस्तक काय झालं? कर्म झालेलं आहे. म्हणजेच हे उदाहरणामध्ये जर करताय, मग कर्त्याला कोणता प्रत्यय लागलाय का रे? बघा, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता नेहमी लक्षात ठेवायचं, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. कोणत्या विभक्तीत असतो? प्रथमा विभक्तीत. कोणत्या? मग प्रथमा विभक्ती म्हटलं तर कुठून आली, हे महत्वाचं आहे ना. मग प्रथमा विभक्ती म्हटलं तर कुठून आली? तर आपण एक टॉपिक पाहिला होता विभक्ती. कोणता पाहिला होता? एकूण विभक्ती किती आहे? आ आठ आहे का सात आहे? आ आठ आहे. किती आहे? आठ आहे. कारकार्थ किती आहे? सहा आहे. कारकार्थ किती आहे? सहा आहे. मग विभक्ती विभक्ती पाहत असताना पहिले किती, एकूण विभक्ती किती आहेत मग? आठ. एकूण विभक्ती किती आहेत? आठ. आणि कारकार्थ किती आहे? सहा. मग विभक्ती पाहत असताना प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. बरोबर आहे का नाही आहे? मग आता मला एक गोष्ट सांगा, प्रथमा, प्रथमामध्ये एक वचन अनेक वचन, बरोबर आहे. आणि त्याचं काय आहे ते कारकार्थ? कर्ता. द्वितीयामध्ये जर आलो आपण तर काय येते रे? सलाते, सलानाते, कर्म. तृतीयामध्ये काय येते? नेशी, निशी, कारक करण. चला चतुर्थीमध्ये काय येते? सलाते, सलानाते, संप्रदान. पंचमी काय मध्ये काय येते? ऊन हुन, ऊन हुन अपादान. काय येते? अपादान. आणि ते पंचमी झाल्यानंतर षष्ठी काय येते? षष्ठीमध्ये चाची चेच्या, चाची चेच्या, हा संबंध. आणि त्याच्यानंतर काय येते? सप्तमी, तय्या, बरोबर आहे? तय्या. काय येते? संप्र संप्रदान, आ अधिकरण. त्याच्यानंतर कोणता आहे रे? संबोधन. कशाने हाक मार लागते? बरोबर आहे? समजलं का नाही समजलं? आणि हाक काय आहे त्याचं?
कारकार्थ. मग अशा प्रकारे मग प्रथमामध्ये आपण पाहत असलं ना तर एक वचन अनेक वचन मध्ये कोणतं आहे का प्रत्यय? नाही आहे. आहे का प्रत्यय? आहे का? म्हणून आपल्याला विभक्तीमध्ये हे सब शिकवलं होतं विभक्तीमध्ये, तर प्रत्यय नाही आहे, तर मग याला प्रत्यय लागलाय का कर्त्याला? प्रत्यय आहे का कर्त्याला? नाही आहे. म्हणजे राम पुस्तक वाचतो. म्हणून तुम्हाला मी आता सांगितलं कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी प्रथमी विभक्तीत असतात. कोणत्या विभक्तीत? प्रथमा विभक्तीत. कोणत्या विभक्तीत? मग एक वचन अनेक वचन मध्ये आहे का काही विभक्ती लागलेलं? अबे आहे का? नाही. मग कर्त्याला काही लागलाय का इथं? मग कर्ता हा कशात आहे? प्रथमा विभक्तीत. म्हणजेच कर्त्याला कोणतीही विभक्ती प्रत्यय नसतो. तसेच वाक्यात कर्ता नसेल तर कर्तरी प्रयोग होत नाही. सगळ्यात महत्वाचं, जर वाक्यामध्ये कोण नसेल, कर्ता नसेल तर कर्तरी प्रयोग होत नाही. म्हणजे कर्तरी प्रयोगामध्ये तुम्हाला कर्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. समजलं का नाही समजलं? याच्यात जर कर्ता नसेल तर ते कर्तरी प्रयोग होईल का? नाही होणार. परंतु कर्ता असेल तर ते कशामध्ये राहते रे? प्रथमा विभक्ती. मग प्रथमा विभक्तीमध्ये का? प्रथमा विभक्तीमध्ये का? कारण एक वचन अनेक वचन मध्ये विभक्ती प्रत्यय नाही, म्हणजेच कर्त्याला कोणताही प्रत्यय नाही. म्हणून याला काय म्हणतो आपण? कर्तरी प्रयोग. अरे काय म्हणतो रे? याचे प्रकार आपण समोर पाहणार आहे. याच्यामध्ये येतात सकर्मक कर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, हे दोन सुद्धा आपण बघणार आहोत त्याचं बांधणार. परंतु हे महत्वाचं आहे, राम पुस्तक वाचतो याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> हे कशाचं उदाहरण झालं? कर्तरी प्रयोग. अरे कशात झालं? जर ठीक आहे, जर मी तुम्हाला म्हटलं राम पुस्तक वाचतो, याच्या ठिकाणी जर समजा म्हटलं मी, बदल बघा आता, गीता पुस्तक वाचते. काय म्हटलं रे? कर्त्याच्या लिंगानुसार आपण बदल करत आहे. गीता पुस्तक वाचते. मग मी जर म्हटलं गीता पुस्तक वाचते, याच्यामध्ये मला सांगा वाचणारी कोण? वाचण्याची क्रिया कोणावर झाली? कोणावर झाली? बघा पहिले पाहिलं होतं आपण राम पुस्तक वाचतो, बरोबर आहे, राम पुस्तक वाचतो, क्रियापद बदललं. मग आता आपण काय केलं, रामच्या जागे काय केलं आता? गीता पुस्तक वाचते. वाचतोच काय झालं रे? क्रियापद बदलून राहिलं, लिंग करता कर्मानुसार काय, कर्त्यानुसार काय उरायलं? लिंग बदलून राहिलं. कशाचं? क्रियापद बदलू राहिलं, लिंगानुसार काय उरायलं? क्रियापद बदलू. मग मला एक सांगा, गीता पुस्तक वाचते, वाचणारी कोण? वाचण्याची क्रिया कोणा झाली? बरं, कर्ता गीता आहे, कर्त्याला काही लागलाय का प्रत्यय? नाही लागलाय बेटा. आणि याच्यामध्ये कर्ता पाहिजेच बेटा. याच्यामध्ये कर्म असो नसो, परंतु याच्यामध्ये काय पाहिजे? कर्ता पाहिजे. आणि हे कशाचं उदाहरण झालं? कर्तरी प्रयोग. कशाचं उदाहरण झालं? जर आपण गीताच्या जागी समजा म्हटलं तर वचनानुसार जर म्हटलं तर मुले पुस्तक वाचतात. मी काय म्हटलं?
बदललं का नाही बदललं? मुले पुस्तक वाचतात, बदललं का नाही बदललं? पहिले आपण काय घेतलं? राम. नंतर काय घेतलं? गीता. आता काय घेतलं? मुले. मुले पुस्तक वाचतात, बदल काय झाला? वाचतात. म्हणजेच मला एक गोष्ट सांगा, वचनानुसार बदल झालेला आहे. म्हणजे वाचणारा कोण? मुले. वाचण्याची क्रिया कोणावर झाली? पुस्तकावर. बरोबर आहे. आणि कोणतं लागलाय का प्रत्यय? प्रत्यय लागलाय का? कोणतंच प्रत्यय नाही. म्हणून हे कशाचं उदाहरण आहे रे? कर्तरी प्रयोग. कशाचं आहे? आता तिथं जर समजा आपण म्हटलं कर्त्याच्या पुरुषानुसार, कशानुसार? पुरुषानुसार. जर मी म्हटलं तू पुस्तक वाचतोस, <coughs> काय म्हटलं रे? क्रियापद मध्ये बदल झाला, झाला का नाही? तू पुस्तक वाचतोस, बरोबर आहे काय? वाचणारा कोण? तू. वाचण्याची क्रिया कोणावर झाली? पुस्तकावर. बरोबर आहे का नाही? म्हणजेच हे कशाचं उदाहरण झालं रे? कर्तरी प्रयोग. कशाचं झालं? कर्तरी प्रयोग. अजय गाणे गातो, काय म्हटलं रे मी? गाणारा कोण? गाण्याची क्रिया कोणावर झाली? कोणावर झाली? गाण्यावर झाली. कशावर झाली? गाण्यावर झाली. गाणं संपन्न ना, दिल दीवाना ना जाने. आलं का लक्षात? गाणं संपू राहिलं. ठीक आहे. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर मी जर म्हटलं तुला सचिन क्रिकेट खेळतो, काय म्हटलं रे? सचिन क्रिकेट खेळतो. मग सचिनला आहे काय करताय? सचिन काय, त्याला काही लागलाय का प्रत्यय? नाही लागलाय. समजलं ना? समजलं? साक्षी क्रिकेट खेळते, काय म्हटलं रे मी? तिला काही लागलाय का प्रत्यय? साक्षीला कर्त्याला काही लागलाय का प्रत्यय? नाही लागलाय. म्हणजेच हे सुद्धा कशामध्ये येतात? कर्तरी प्रयोग मध्ये. कशामध्ये येते? मानव पेपर सोडवतो, काय म्हटलं मी? काय म्हटलं मी? सोडवणारा कोण? सोडवण्याची क्रिया कोणावर झाली? पेपरवर झाली. आला का लक्षात? म्हणजेच काय झालं? काय होऊ राहिलं रे? कर्तरी प्रयोग. कर्त्याला काही प्रत्यय लागलाय का? नाही लागलाय. इथपर्यंत समजलं का रे? अरे समजलं का? म्हणून तुम्हाला सांगितलं वरील उदाहरणात जर आपण बघितलं आता प्रत्येकाच्या लिंग वचन पुरुषानुसार बदलले, क्रियापदाचे रूपात काय होते? आपल्याला काय आलं? क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झालेला दिसला. काय झालं आपल्याला? समजलं? म्हणजेच कर्तरी प्रयोग पाहत असताना काय पाहत असताना? कर्तरी प्रयोग पाहत असताना कर्त्याला काय पाहिजे म्हणते? प्रथमा विभक्ती असते. कर्ता कशात असते? अबे कर्ता कशात असते? आणि कर्तरी प्रयोग होत असताना कर्तरी प्रयोग होत असताना तो त्याच्यामध्ये काय म्हणते रे भाऊ? कर्ता उपस्थित असते. कर्ता काय असते? जर कर्ता नसेल तर ते काय होत नाही. ठीक आहे, समजलं का इथपर्यंत? कर्तरी प्रयोग समजलं का? कर्तरी प्रयोग समजला का बेटा? ठीक आहे. समोर तुम्हाला आणखी लक्षात, जर इथं ने प्रत्यय लागला तर कर्तरी प्रयोगाचं होते का ते? ते कायच होईल? कर्मणी प्रयोग. कशाच होईल? अशा दोन कोणकोणते रे? सकर्मक आणि सकर्मक आणि सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी. किती प्रकार आहे? दोन. कोणकोणते?
सकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी आणि बरं बघा, एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं, कर्तरी प्रयोग पाहत असताना याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक पडते सकर्मक कर्मणी, आपलं सॉरी सकर्मक कर्तरी आणि दुसरा कोणता? अकर्मक कर्तरी. मग सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी कसं ओळखायचं, सगळ्यात महत्वाचं. सकर्मक कर्तरी पाहत असताना याच्यामध्ये कर्म उपस्थित असते. कर्म काय असते? आणि याच्यामध्ये कर्म उपस्थित नसते. कर्ता याच्यामध्ये सुद्धा असतो अकर्मक मध्ये आणि कर्ता सकर्मक मध्ये असतो. कर्ता नसेल तर ते कर्तरी प्रयोगाचं उदाहरण होते का? नाही होत. बघा आणखी इकडे लक्ष द्या, महत्वाचं आहे, इथं कन्फ्युज होते तुम्हाला. आणि आणखी शॉर्टकट पाहिजे असेल याच्यामध्ये सगळ्यात चांगलं, त्याच्यामध्ये सकर्मक कर्तरीमध्ये काम केलेलं असते, काम म्हणजे झालेलं असते, आणि याच्यामध्ये काम केलेले नसते. काम शॉर्टकट मध्ये काम केलं नसते. उदाहरण बघा, आता समजा मी जर म्हटलं मी जर म्हटलं राम आंबा खातो, काय म्हटलं रे? राम आंबा खातो, राम आंबा खातो. बर, खाणारा कोण? खाण्याची क्रिया कोणावर झाली? आंब्यावर. आंबा काय झाला? कर्म. राम काय झाला? कर्ता. बर, खा हे काढलं आपण, खाणारा कोण? राम. खाण्याची क्रिया कोणा झाली? आंब्यावर. सोसणारा भोगणारा कोण असते? कर्म. <coughs> म्हणजे याच्यामध्ये कर्म उपस्थित आहे का? अरे कर्म उपस्थित आहे का? बरं, काम केलेलं आहे का? बघा, काम काम केलं आहे ना, काम झालं आहे ना याच्यात. राम आंबा खातो, काम करू राहिला ना तो, बरोबर आहे. राम आंबा खातो, याच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे दोन्ही प्रकारामध्ये लक्षात ठेवा. म्हणजेच काय झालं, हे सकर्मक कर्तरी प्रयोग. कशाचं उदाहरण झालं रे? कशाचं उदाहरण झालं? कशाचं उदाहरण झालं? सकर्मक कर्तरी प्रयोग. आता मी जर म्हटलं सारे पोपट उडाले, काय म्हटलं रे मी? सारे पोपट उडाले, काय म्हटलं रे मी? अरे काय म्हटलं रे मी? उडाले. उडणारे कोण? उडण्याची क्रिया कोणार झाली? अरे उडणारे कोण? उडण्याची क्रिया कोणार झाली? दोन्ही काम कोण करू राहिलं? कर्ता आणि कर्म. तेव्हा काय पकडा लागते? एकच कर्ता पकडा लागते आणि कर्म नाही असं समजा लागते. काय म्हणा लागते? आणि कर्ता हा झाला याच्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये कर्म आहे का? बरं, सारे पोपट उडाले, काम झालेलं आहे का याच्यात? गरज आहे उडायची? सारे पोपट उडाले, काय म्हटलं? परंतु काम झालेलं आहे का? काम केलेलं नाही. बघा इथं बघा, राम आंबा खातो, राम आंबा खातो, पण याच्यात काम केलेलं आहे ना, याच्यामध्ये कर्म उपस्थित आहे ना, पण याच्यामध्ये कर्म दिसते का? कर्म आहे का? नाही आहे. दोन्ही क्रिया जर समजा करता एकच जण करत असेल तर कर्ता मानावं लागते, परंतु याच्यामध्ये कर्म नाही. म्हणून हे कशाचं उदाहरण झालं? अकर्मक कर्तरी प्रयोग. कशाचं उदाहरण झालं? राम आंबा खातो हे कशाचं झालं? हे कशात झालं? सारे पोपट उडाले. किती सोपी आहे, बघितलं का नाही? मी.